पूर्वीच्या काळी संकेत लिपी असायची असं म्हणतात. ती फक्त लिहिणारा लिहून ठेवायचा आणि पुढच्या 4-2 संशोधकांची डोकंफोड करण्याची सोय करून ठेवायचा. आता अशी संकेत लिपी दिसत नाही, पण संकेत बोली मात्र निश्चित असते. उदाहरणार्थ तरुण मुलांची शिट्टीची भाषा. दर दोन मित्रांची किंवा मित्राच्या टोळक्याची विशिष्ट प्रकारची खुणेची शिट्टी असते. उदाहरणार्थ समजा फ्ल्यू किंवा फिक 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 किंवा ट्युई ट्युई वगैरे. आता हा ध्वनी नेमका लिहिता येत नाही ही अडचण आहे खरी, पण तो नेमका समजतो आणि ज्याच्यासाठी काढलेला असतो त्याला तर भलताच अचूक समजतो. या बाबतीत मी माझ्या मुलाला मानते. त्याला 10 हाका ऐकू येत नाही. काम सांगितलं असेल तर तात्पुरतं बहिरे पण येतं. सकाळी उठण्याच्या घड्याळाचा गजर चुकूनही ऐकू येत नाही. पण असं म्हणतात कुठेही फ्यू असा आवाज व्हायचा अवकाश तो हातातलं काम टाकून गॅलरीकडे धाव घेतो. आलो रे वगैरे सुद्धा म्हणावं लागत नाही बापड्याला. नुसता ध्वनी पुरतो फ्यू. तो वर उभा असतो, खाली त्याचा तो फ्यू उभा असतो. चांगले 10-5 मिनिटं दोघं बोलत राहतात, पण कुणी कुणाकडे जात नाही, शब्दांनी बोलत नाही, नुसता संवाद ऐकू येतो. Few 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 few, फिक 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 फिक, few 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 few. त्याच्या व्यक्तिमत्वाची गळचेपी करण्याचा किंवा अस्मितेला धक्का वगैरे लावण्याचा माझा देवा शपथ इरादा नाही आहे. तरीही राहावलं नाही की मी विचारतेच, काय म्हणत होता रे तो? तो म्हणत होता शाळेत नको जाऊया आज, इतिहासाचा तो कावळा सर आहे ना, इतका पीळ मारतो की वात येतो. शिवाय गणपती बाप्पा म्हणजे मुख्याध्यापक रजेवर गेलेत तेव्हा कोण बघतंय आपल्याकडे, शाळा गेली उडत, डायरेक्ट मैदानावर ये. त्याच्या एका फ्यूचा अर्थ सुमारे एक परिच्छेद भरेल एवढा होतो. उद्या या मंडळींनी एका फ्यूमध्ये गीतेचा सबंध अध्याय म्हटला तरीही मला आश्चर्य वाटणार नाही. फ्यू.